नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा तालुका चिकोडी येथील अमर ट्रॉफी आयोजित मुस्लिम प्रीमियर लीगचे आयोजन वशाअल्ला मुजावर, सूरज मुजावर, मुबारक शिकलगार, सद्दाम मकानदार यांच्या वतीने क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेच्या सुरुवातीला राष्ट्रगीत म्हणून स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. या क्रिकेट स्पर्धा येथील कुवेंपू कन्नड शाळेच्या मैदानावर खेळवण्यात आल्या. बाबा इलेव्हन व के एस पी स्पोर्ट्स यांच्यामध्ये अंतिम सामना झाला. त्या सामन्यामध्ये बाबा इलेव्हन यांनी बाजी मारली. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस बाबा इलेव्हन संघाला बारा हजार रुपये व ट्रॉफी, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस के एस पी स्पोर्ट्स यांना आठ हजार रुपये ट्रॉफी व तृतीय क्रमांकाचे बक्षीस अल फतह सीसी यांना पाच हजार रुपये व ट्रॉफी माजी स्थायी समिती सभापती रणजित उर्फ मुन्ना अजितकुमार पाटील व यशराज अमर पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. वरील सर्व बक्षीस व ट्रॉफी अमर हॉटेलचे मालक व युवकांचे आधारस्तंभ अमरजीत अजितकुमार पाटील यांच्या वतीने देण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेमध्ये एकूण आठ संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामन्यात सुनील पाटील, बाहुबली लठी मरडे, संतोष नवले, अल्ताफ जमादार, जावेद जमादार, सिराज अपराज, सरदार अपराज, अमीर मुजावर, मेहबूब काले, असीम मकानदार, बुद्धू जमादार, अमीर किल्लेदार, अझरुद्दीन मुजावर यांच्यासह सदलगा परिसरातील असंख्य क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. विजयी संघाने फटाक्यांची आतिषबाजी केली. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.